सध्या मार्केटमध्ये नवनवीन इयरबड्सची क्रेज आहे. तुम्हाला दोन हजार चोवीसमध्ये लॉन्च झालेले सर्वोत्तम इयरबड जाणून घ्यायचे आहेत का? तुम्ही योग्य ठिकाणी आला आहात. चला जाणून घेऊया. Boult W ten T W S या इयरबडची बॅटरी लाईफ पंचावन्न तासांची आहे. याची चार्जिंग फक्त दहा मिनिटात दीडशे मिनिटं होते. यामध्ये असलेले तेरा एम एम ड्रायव्हर्स आणि बुमेक्स टेक्नॉलॉजी स्पष्ट आणि खोल आवाज देतात. याची किंमत एक हजार नव्याण्णव रुपये आहे. वन प्लस नॉर्ड बड्स थ्री हे earbuds बत्तीस डी बीपर्यंत ए एन सी आणि A I clear call features launch करण्यात आले आहेत. त्याची बॅटरी लाईफ त्रेचाळीस तास आहे. याची चार्जिंग दहा मिनिटात अकरा तासांचा प्लेबॅक टाईम देते. याची किंमत दोन हजार दोनशे नव्याण्णव रुपये आहे. Samsung Galaxy Buds three. Galaxy Buds three हे प्रीमियम earbuds आहेत. यात पाचशे पंधरा मिलीअँपियर आवर बॅटरी आहे. चांगल्या आवाजासाठी त्यात अकरा मिमी डायनॅमिक ड्रायव्हर सपोर्ट देण्यात आला आहे. या इयरबडची किंमत चौदा हजार नऊशे नव्याण्णव रुपये आहे. Noise Buds Verse two हे earbuds stylish dual tone डिझाईनसह येतात. या इयरबड्समध्ये तेरा मिमी ड्रायव्हर्स, क्वाड मायक्रोफोन आणि नॉईज कॅन्सलेशन सारखे फीचर्स आहेत. हे earbuds पन्नास तासांची बॅटरी लाईफ देतात. त्यांची किंमत फक्त एक हजार दोनशे नव्याण्णव रुपये आहे. Apple AirPods फोर हे earbuds वायरलेस चार्जिंगसह येतात. त्याची बॅटरी पूर्ण चार्ज केल्यानंतर तीस तासांचा बॅटरी बॅकअप देते. बाहेरील आवाज कमी करण्यासाठी यामध्ये ॲक्टिव्ह नॉईज कॅन्सलेशन सपोर्ट देण्यात आला आहे. याशिवाय इयरबड्समध्ये ट्रान्सपरन्सी मोडही देण्यात आला आहे. या बड्सची किंमत बारा हजार नऊशे रुपये आहे. माहिती देणारा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर करा आणि माहितीविषयक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आमच्या स्प्रेडइट यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.